सांगणार, आज तुम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे.
जामनेर तालुक्यातले 850 कोटी रुपयाचे शेततळ्याचं काम निघालेले होते. त्यातील 50 कोटीचे कामं मला देण्यात येणार होते. ते कामं CSR फंडातून करण्यात येईल असं सांगण्यात आलं होतं. ते त्यासाठी मी 25 लाख RTGS आणि 20 लाख रुपये कॅश VD. Patil साहेब यांना दिलेली होती. मी 12/1/2024ला त्या संदर्भात SP साहेबांना तक्रार दिलेली आहे. सातत्याने तक्रार देऊन, सातत्याने पाठपुरावा करूनसुद्धा त्याच्यात मला आर्थिक गुन्हे शाखेकडून काही यश म्हणजे असा त्यांनी योग्य पद्धतीने तपास केल्याचं काही निदर्शनास आलं नाही. त्या अनुषंगाने मी कोर्टात गेला. कोर्टाने माझी मागणी मान्य करून 8ही आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत.
कोणत्या कोर्टाने भाऊ आणि कोण कोण आरोपी याच्यात?
नितीन, नितीन.
जान्हवी केडकर मॅडम यांच्या कोर्टाने ते आदेश दिलेले आहेत आणि 1 महिन्याच्या आत 9 तारखेला आदेश दिलेले आहेत आणि 1 महिन्याच्या आत सुस्पष्ट अहवाल त्यांनी कोर्टात सादर करण्याला सांगितलेलं आहे रामानंदनगर पोलीस स्टेशनला.
बोल.
कोणाकोणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला?
याच्यामध्ये जळगावचे VD. Patil साहेब आहेत, जे सेवानिवृत्त अधीक्षक अभियंता होते बांधकाम विभागाचे, माजी माहिती आयुक्त होते. त्याप्रमाणे गोकुळ महाजन म्हणून अधीक्षक अभियंता आहे, वाघूरला आता त्यांच्याकडे चार्ज आहे. सुहास भट म्हणून एक संधी लेखापाल आहे, VK. Jain आहेत, ललित चौधरी म्हणून एक VD. Patil यांच्यासोबत राहणारा कार्यकर्ता माझा एक मित्र, आणि पंकज नेमाडे म्हणून आहेत. अजून 2 संधी लेखापाल यांच्या विरोधात माझा गुन्हा दाखल करण्याचा आदेश दिलेला आहे.
काय मागणी राहणार तुमच्या आता यात?
काही नाही, आता पोलिसांनी सखोल तपास करावा, अटक करावी आरोपींकडून जे मी सांगितलेलं आहे त्याच्यातली वास्तविकता शोधावी. इतका जर का पैसा CSR फंडाचा दिसत असेल तर पोलिसांनी निश्चित याच्या खोलवर जावं.
तुमच्यासारखे अजून या प्रकरणामध्ये अनेक
प्रचंड भरपूर लोक आहेत, भरपूर लोक आहेत, बरेच लोक देशोधडीला लागलेले आहेत. एका माणसाचं 56 लाखाचं घर काहीतरी गहाण गेलेलं आहे, विकलं गेलं आहे. तो पोलिसांकडे दाद मागून थकून गेला, पोलिसांनी काही त्याला उभं केलं नाही. माझी पण तीच परिस्थिती होती, पण मी न्यायालयात गेला, त्याच्यामुळे न्यायालयाने ते ग्राह्य धरलं आणि पोलिसांना आदेश दिलेले आहेत. असे खूप लोक आहेत की ज्यांनी यांनी फसवणूक केलेली आहे.
हेच आरोपी हेच आरोपी का? हेच
हेच आरोपी आहेत. फक्त VD. Patil हे हाय प्रोफाईल असल्यामुळे त्यांच्या विरोधात कोणीही जात नाही. त्यांचे सर्व पक्षी नेत्यांशी चांगले संबंध आहेत.
पोलिसांवर काही दबाव वाटतो का आपल्याला?
1,00,000% पोलिसांवर दबाव आहे म्हणूनच त्यांनी गुन्हा दाखल केला नाही.
कोणाचा असू शकतो?
मी सांगतो का, VD. Patil हे सर्व पक्षी आहेत. सकाळ दुपार संध्याकाळ चारही मोठ्या नेत्यांकडे असतात.
अजूभाऊ, किती लाखाची फसवणूक झाली?
45 लाखाची फसवणूक आहे. अशी अजय बडे एक असेल, पण असे अनेक आहेत. तक्रार आणि भिडणारा फक्त एकमेव मी असेल. आता माझा दाखल झाल्यानंतर बरेच लोक समोर येतील.
तुमच्या तक्रारीवरूनच गुन्हा दाखल होणार आहे का रामानंदला आता?
हो, कोर्टाने सांगितले, स्पष्ट आदेश दिले कोर्टाने 9 तारखेला की मी ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीने गुन्हा दाखल करण्यात यावा.